टाइम अँड वर्क या टॉपिकवर तुम्ही खूप प्रश्न आणि खूप टाइप्स पाहिले असतील, पण मी तुम्हाला गॅरंटी देतो अशा प्रकारचा प्रश्न तुम्ही पाहिला नसेल. बघा, प्रश्न मी मराठी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये दिलाय. व्यवस्थित व्हिडिओ पॉज करा आणि पाहून घ्या. बघा, एकट्या अ ला काम करण्यासाठी अ आणि ब ला मिळून लागणाऱ्या दिवसांपेक्षा 16 दिवस जास्त लागतात असं दिलेलं आहे, आणि एकट्या ब ला अ आणि ब ला मिळून लागणाऱ्या दिवसांपेक्षा 36 दिवस जास्त लागतात असं दिलेलं आहे. तर अ आणि ब ला मिळून काम करण्यासाठी किती वेळ लागेल? एक कॉन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला विचारलेलं आहे अ आणि ब यांना मिळून किती दिवस लागतील, तर आपण अज्युम करूया अ आणि ब ला मिळून डी दिवस लागतील. जर असं असेल आणि अ एकट्याला त्या डी पेक्षा एक्स दिवस जास्त लागत असतील आणि ब एकट्याला त्या डी पेक्षा जर वाय दिवस जास्त लागत असतील, तेच दिलेलं आहे इथे. तर कॉन्सेप्ट ऐका, कॉन्सेप्ट काय आहे? जर तुम्हाला डी काढायचा असेल तर काय करायचं, वर्गमुळात एक्स आणि वाय यांचा गुणाकार करायचा. बघा, हेच ते एक्स, एक्स किती आहे? एक्स आहे 16, बघा इथे दिलेला आहे 16 दिवस. आणि वाय किती आहे, किती दिवस एक्स्ट्रा लागतात ब ला? 36 दिवस. म्हणजे एक्स आलं 16, वाय आलं 36. तेच मी इथे मांडतो. बघा, 16 गुणिले 36, या 16ला जर मी बाहेर काढलं वर्गमुळाच्या तर येणार 4, आणि 36ला बाहेर काढलं तर येणार 6. 6 चौक किती येतात? 24 दिवस येतात, जे आहे आपलं ऑप्शन क्रमांक 1. बघा किती सिंपल आहे. फक्त तुम्हाला ही ट्रिक माहीत पाहिजे, हा कॉन्सेप्ट माहीत पाहिजे. हा तुम्हाला कॉन्सेप्ट कुठेच मिळणार नाही आणि तो आपल्या यूट्यूब चॅनलवरच मिळणार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.